नमस्कार मंडळी सातारा न्यूज परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा सातारा न्यूज खास महिलांसाठी घेऊन आलाय गौरी गणपती सजावट स्पर्धा या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे जगासा तायन आरतु या विश्वासा पालन तू कपिया तू आरतु मोदकपयतु मङ्गलदाता भक्तजीतामना गुर्हिता महद्वारया नगरे तू महद्वारा गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू तू परमेश्वर तू ईश्वर हे गजानन हे गजानन आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाइक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका